नमस्कार, मी रमाकांत हाजगोडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. तर आज आपण धाराशिवमध्ये अ, जे निवडणूक चालू आहे अ, नगर परिषदेची, तर अ, प्रत्येक प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे ते आपण दाखवत आहोत. तर आपण सध्या आलेलो आहोत अ, प्रभाग क्रमांक एक मध्ये. आधी आपण दुसरे दाखवलेत, पण आज प्रभाग क्रमांक एक मध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा आता साडेतीन वाजलेत, प्रचंड गर्दीनं अं, मतदार मतदान करत आहेत. या ठिकाणी पाहतोय, कॅमेरामॅन मतदार दाखवा. या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे, अं, मतदार लाईन लावून मतदान करत आहेत आणि या ठिकाणी आपल्याला अं, भेटलेत आम आदमी पार्टीचे उमेदवार, तर त्यांच्याशी आपल्याला चर्चा करायची. अं, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमरदीप दत्तू सोनटक्के. मी आम आदमी पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे, सुशिक्षित आहे, इंजिनियर आहे आणि प्रभाग क्रमांक एक मधून अनुसूचित जाती प्रवर्गातनं उभारलेलो आहे. तरी हो का ब अ मधून.
आता तुम्ही अं, चार चार आ- चार पाच दिवस, आठ दिवस प्रचार केला.
हो, निश्चित.
कुण्या कुण्या मुद्द्यावर तुमचा प्रचार, म्हणजे निवडणूक कुण्या मुद्द्यावर चालू आहे?
अ, निवडणूक मुद्दे हे होते की सर, अ, लोकांचे बेसिक प्रॉब्लेम जे आहेत, म्हणजे रस्ता असेल, नाली असेल किंवा त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, या मुद्द्यांवर बेसिक हे ठेवलं होतं, मुद्दा ठेवला होता. आणि प्रभागासाठी असणारे एक अ, आरोग्यासाठी म्हणजे ॲम्ब्युलन्सची सुविधा असणे, अ, आरोग्यासाठी म्हणजे व्यवस्थित पाणी पाणी पुरवठा व्यवस्थित होणे त्यांना, किंवा त्यांच्यासाठी प- पेयजल पाणी असेल ते पु- पूरक आणि एकदम सक्ष सक्षम असं भेटावं, जे आर ओ म्हणतो आपण, आर ओ वॉटर भेटावं, हे मुद्दे होते. आणि अ, स्वच्छतेच्या बाबतीचे मुद्दे होते. ह्या सर्व मुद्दे घेऊन मी लोकांच्या जनतेपाशी गेलो होतो आणि एक अ, चांगला प्रतिनिधी, सुशिक्षित आणि इंजिनियर उमेदवार म्हणून मी लोकांसमोर एक माझा नवीन चेहरा म्हणून गेलो होतो.
बरं, आता तुम्ही अं, फिरलात तुमच्या प्रभागामध्ये, प्रतिसाद कसा, मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
अ, म-
म्हणजे मला म्हणायचंय गुलाल कोणाचा आहे?
गुलाल तर निश्चितच मी माझे शंभर टक्के दिलेले आहेत, त्यामुळे माझ्या शंभर टक्के गुलाल लागेल अशी मला अपेक्षा आहे. शेवटी आता जनता, जनतेच्या दरबारात गेल्यानंतर जनता डिसाईड करणार आहे. लोकशाहीचा अधिकार बजावून ते आपला अधिकार बजावणार आहेत चांगल्या पद्धतीने. आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मी त्यांच्यासमोर आहे, तर मला असे आशा आहे की लोकांनी मला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन अ, गुलाला हा गुलाल लावावा ही इच्छा आहे माझी.
विजयी करावं. गुलाल लावा.
आम आदमी पार्टीने किती वार्डात उमेदवार उभा केले?
अ, आमवार्डीनं बऱ्यापैकी एक अ, पाच ते सहा वॉर्डमध्ये उमेदवार उभा केलेले आहेत.
एक.
बरं, मला सांगा की अं, यावर्षी पहिल्यांदाच आम आदमी पार्टी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभारली, तर समजा तुम्ही निवडून आलात
आठ, नऊ, बारा.
हा.
तर भविष्यामध्ये आता तुमचं दिल्ली आणि पंजाबला एक अं, वेगळी कार्यपद्धती अं, केजरीवाल साहेबांनी चालू केली, तसं भविष्यामध्ये काय नवीन करावं शहरासाठी किंवा वरासाठी, काय वाटतंय?
निश्चितच. अ, जसं की आता केजरीवाल साहेबांनी दिल्ली पॅटर्नमध्ये काही योजना राबवल्या, मोहल्ला क्लिनिक असेल किंवा त्यांच्या स्कूल डेव्हलपमेंट असतील, प्रायमरी स्कूल डेव्हलपमेंट असेल, असेच मुद्दे घेऊन आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आलेलो आहोत. आणि एक सक्षम चेहरे आणि एक स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार अ, पक्षाने आपल्या इथं सिटीमध्ये दिलेले आहेत. तर तो जो अजेंडा आहे तोच अजेंडा आम्हाला राबवायची इच्छा आहे आपल्या इथे.
अं, मतदारामधून काय अपेक्षा आल्या असतील का, हे करा ते करा, रस्ता पाणी काय?
अ, मतदारांची जे बेसिक समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण आतापर्यंत कोणी करू शकलं नाही. तर ते समस्याचं निवारण होण्यासाठी त्यांची अ, म्हणजे एक रिक्वेस्ट असते प्रत्येक उमेदवाराकडे, पायाभूत रस्ते, नाली, बेसिक बेसिक हा हे जे मुद्दे आहेत ना, हेच मुद्दे घेऊन मी इलेक्शनमध्ये अ, लोकांसमोर गेलेलो आहे.
पायाभूत रस्ते, पाणी, स्वच्छता.
आणि त्या लोकांना जाणीव आहे की बाबा एक सुशिक्षित उमेदवार असेल तर तो काहीतरी परिवर्तन घडवून आणू शकतो.
अं, निश्चितच सर, तुम्ही अं, उच्च शिक्षित आहात, इंजिनियर आहात आणि एक जाणीव अं, समज असते समस्या वार्डातल्या किंवा शहरातल्या समस्या आहेत. त्यामुळे निश्चितच अं, तुम्हाला यश मिळेल, गुलाल तुमचाच लागेल.
आणि आणि मी यांचा
निश्चित निश्चित निश्चित. आपल्या सर्वांचे आशीर्वाद असेल.
आणि अं, आणि या ठिक आणि या ठिकाणी अं, आम आदमी पार्टीचे दुसरे उमेदवार पण त्यांचा अपात्र ठरला आणि ते न्यायालयात प्रकरण चालू आहे,
यांना पाठिंबा देण्यासाठी नऊ नंबर वार्डामधून
हो हो
ते पण अं, पाठिंबा देण्यासाठी आले. काय सांगाल
हो निश्चित
तर मी असं सांगतोय, जरी मी आज अपात्र झालं असले तरी आमचे तीन उमेदवार झाडूचं चिन्ह घेऊन या शहरामध्ये डंके की चोट पे उभा आहेत.
तुम्ही, काय सांगाल?
एक नंबर, आठ नंबर, बारा नंबर तिथं झाडूची निशाणी आहे आणि माझा नऊ नंबर ब मधनं आहे. पण आमचे तीन जरी उमेदवार निवडून आले तर आम्ही ह्या देशामध्ये जे इंदोर शहर हमेशा स्वच्छतेला प्रथम येतं त्याच पद्धतीनं कार्यपद्धती करून ह्या धाराशिव शहराला स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही महाराष्ट्रात नंबर एकचं शहर करण्याचा प्रयत्न करू, हे आम्ही तुम्हाला आश्वासन देत आहोत.
शहर बरं, काय सांगाल उमेदवार मतदाराला काय आव्हान कराल?
मतदाराला आवाहन करणार असं आहे की बाबा त्यांनी आम्हाला नवीन चेहऱ्याला, कारण त्यांनी पहिले चेहरे सगळे बघितलेले आहेत, आमची कार्यपद्धती नाही पडली तर पुढच्या वेळेस आम्हाला देऊ नका, पण एक संधी देऊन बघा, आम्ही तुमचं तुमच्या संधीचं सोनच करून दाखवू.
निश्चितच तुमचं जे आश्वासन आहे ते अं, मतदारांना ते भावणार आहे आणि तुम्हाला पण विश्वास आहे की अं, गुलाल आपलाच आहे. आमच्या चॅनलकडून सुद्धा निश्चितच तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, तुमच्या अं, राजकीय वाटचालीला हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या दिवशी निकाल आहे त्या दिवशी असाच गुलाल लावलेला असताना अं, तुमची मुलाखत घ्यायची आणि तुमच्याकडून पेढे खायची वेळ आम्हाला येवो.
निश्चित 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 सर, शंभर टक्के आपले प्रयत्न आहेत, यश भेटेलच ही आशा आहे आम्हाला. ठीक आहे, धन्यवाद.
मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.